येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे खंडेराव महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच जागरण गोंधळाचा कार्यक्रम धूमधडाक्यात संपन्न झालाय. नवीन भव्य अशा खंडेराव महाराजांच्या मंदिराच्या उभारणीनंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याची भाविकांना उत्सुकता लागली होती. या अनुषंगाने मूर्तीची स्थापना करण्यासाठी त्र्यंबकेश्वर व पाटोदा येथील ब्राह्मण गुरूंच्या हस्ते मंत्र जयघोषात होम हवन करण्यात आलं. तीन दिवसीय प्राणप्रतिष्ठा पूजन सोहळ्यात गावातील नवविवाहित व ज्येष्ठ जोडपे पूजेसाठी बसले. खंडेराव महाराज भाविकांनी बुधवारी दहा एप्रिल रोजी पूजा प्रारंभ होण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी डीजेच्या गजरात खंडेराव महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक काढली. खंडेराव महाराजांच्या भव्य मंदिराची नुकतीच उभारणी करण्यात आल्याने खंडेराव महाराजांच्या मंदिराचं कलशारोहण व अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना करण्यात आली. या तीन दिवसीय कार्यक्रमात अनेक वाघे मंडळींची जागरण गोंधळ झाले. यासाठी मंदिर परिसरात विद्युत रोषणाई व महिलांनी रांगोळीची सजावट केली. शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून संगीतमय प्रवचनाचा कार्यक्रम होऊन महाप्रसादाचं वाटप झालं. यानंतर रात्री दहा वाजता सुभाष खोडके सह मीनानाथ केदारे जागरण गोंधळ पार्टी दहेगाव पाटोदा या वाघे मंडळाचा कार्यक्रम धूमधडाक्यात संपन्न होऊन शनिवारी पहाटे पाच वाजता लंगर तोडून या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थांनी व खंडेराव महाराज भाविकांनी उत्साहात परिश्रम घेतले.
बाई चला बाई चला बाई चला बाई चला गे मावशीच्या वाड्याला, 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 बाई चला गे मावशीच्या वाड्याला. कोयलीनं घेतलं ग दूध, कोयलीनं घेतलं ग दूध, वाट भरले ग काठू काठ, वाट भरले ग काठू काठ, बाई चला ग बाई चला, बाई.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.